भगवान.
बघ झालं चालू. रात्रीचे बारा वाजले की धिंगाणा चालू होतं दोघाचा खेळ. बघ हे का. हं, हो द्या, करा भांडणं. अरे काय पोर आहे आणि काय अवघड कंडिशन आहे हो. अयो रावणे हळू हान हान. त्या डोक्यात लय प्लॅन चालू असतात, काय पण कुठं नाही करायचे, करामती करायची, त्या डोक्यात तर प्लॅन असतात. तो कसं पायाने मारतो तिला आहे का. तो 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 अगं ए खुर्ची ती, त्याचं डोकं थोडी. ब्राउनी आता कमाल झाली इकडे. चक चक बस हटकून कोड्या करते बरं का त्याच्या ते. काय चाललंय कपडे बघ रे, टपली दे त्याला तू एक दोन. जाईन तर खोड्या करायला त्याला. गेलीच बघ, गेलीच आहे का. चल रे उठ, चल झोपाय, उठ, चल चल झोपाय, चल उठ, चल उठ पटकन, उठ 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 उठ, चल चल बबड्या चल झोपाय. ते बघ ओकेचं काय चाललंय, नागिन डान्स. ब्राउनी उठ. ब्राउनी काय होतंय? चल रे शंभू, चल आपलं घरात झोपाय, चल चल उठ, चल. नाही नाही चल झोपायला, झोपाय चल उठ Babdya. काय माणूस आहे रे तू. चल चल उठ उठ उठ, चल बबे उठ, चल चल की झोपायला, उठ चल चल पटकन उठ. <laughs> चोक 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 बघा ताई, ओके नागिन डान्स दोघाचा. ब्राउनी चल ए उठ, चल बाबा, चल. हो नाही, चल उठ, चल की चल. ए ए चल चल घरात चल, पटकन चल, चल पुढं. हे उठ रे, चल शंभू. कुणाचं काय आणि कुणाचं काय. हो हो, चल ना ए बाळा, चल चल पटकन चल झोपायला चल, उठ चल चल. हा चल चल, झालं, चला उठा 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 पटकन, चला चल झोपाय.